आपलं वैयक्तिक नुकसान झालं तरीही शेतकरी, पशुपालक आणि मच्छीमारांच्या हितांशी तडजोड करणार नाही. स्वामीनाथन आंतरराष्ट्रीय जन्मशताब्दी कार्यक्रमात पंतप्रधानांनी मांडली ठाम भूमिका. स्वामीनाथन यांच्याकडून प्रेरणा घेत कृषी शास्त्रज्ञांनी पोषणमूल्य असलेल्या रसायनविरहित हवामान बदलाशी अनुकूल वाणांसाठी संशोधन करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही विरोधकांच्या गदारोळामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्यसभेत किनारी नौवहन विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर. उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार निवडीचे सर्वाधिकार पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यसभेचे नेते जे पी नड्डा यांना देण्याचा रालोआच्या बैठकीत निर्णय. अंतर्गत चौकशीच्या अहवालाला आव्हान देणारी न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. सगळ्या समाजाच्या कल्याणासाठी कटिबद्ध असून कोणाचंही कल्याण करताना मतांच्या राजकारणाकडे बघत नाही, ओबीसी संमेलनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं स्पष्ट. निवडणूक आयोग मतदार याद्यांमध्ये घोळ करत असल्याच्या आरोपाचा राहुल गांधी यांचा पुनरुच्चार. अशा याद्यांचे प्रतिज्ञापत्राद्वारे पुरावे द्यावेत, महाराष्ट्र आणि कर्नाटक आयोगाचं प्रत्युत्तर. राहुल गांधी यांचे दावे दिशाभूल करणारे, त्याचे पुरावे द्यावेत अथवा असे निष्कर्ष काढणं आणि नागरिकांची दिशाभूल करणं बंद करावं, केंद्रीय निवडणूक आयोगाचा स्पष्ट इशारा. राहुल गांधी यांच्या आरोपांवर मुख्यमंत्र्यांची टीका. हा केवळ संविधानिक संस्थांचा नाही तर देशातल्या मतदारांचाही अपमान असल्याची भाजपा नेत्यांची प्रतिक्रिया. जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर जिल्ह्यात सीआरपीएफचं वाहन दरीत कोसळून झालेल्या दुर्घटनेत तीन जवानांचा मृत्यू, बारा जवान जखमी. गडचिरोली जिल्ह्यात आरमोरी गडचिरोली महामार्गावर झालेल्या अपघातात चार विद्यार्थ्यांचा मृत्यू, दोन विद्यार्थी जखमी. राज्य सरकारकडून मृतांच्या कुटुंबियांना चार लाख रुपयांची मदत जाहीर. पोलंडमध्ये आयोजित महिलांच्या भालाफेक स्पर्धेत भारताच्या अनु राणीनं बासष्ट पूर्णांक एकोणसाठ मीटरच्या सर्वोत्तम कामगिरीसह पटकावलं सुवर्णपदक. आणि उत्तराखंडमधल्या उत्तरकाशीमध्ये अनुकूल हवामानामुळे आज बचाव कार्याला वेग. महाराष्ट्रातल्या एकशे वीस पर्यटकांशी संपर्क.